आज जाणून बुजून काही लोक मराठा आरक्षणाला विरोध करतायत. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. जगाच्या कल्याणासाठी चांगली लोक येतात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धर्माचा नाश होतो त्या त्यावेळी चांगली लोक अवतार घेतात. आज आमच्या न्याय हक्कासाठी मनोज जरांगे पाटलांनी अवतार घेतलाय, पण त्रास देणारे लोक त्यांनाही सोडत नाही. संतांना नाही सोडलं. माऊली ज्ञानोबा असे दुसऱ्याच्या दारात जायचे मधुकरी मागायला, तर लोक म्हणायचे, हे संन्यासाच्या कारट्या, सकाळी सकाळी आलास का रे थोबाड दाखवायला, चल चालता हो इथून. धाड दिशी दार बंद करायचे, मधुकरी द्यायचे नाही. संतांना त्रास झाला, महापुरुषांना त्रास झाला. आजही जरांगे पाटलांना त्रास देणारे लोक आहेत. म्हणून या राजकीय नेत्यांना एक विनंती करते, तुम्हाला जर मराठा आरक्षणाला सपोर्ट करता येत नसेल तर मराठा आरक्षणाला विरोध करण्याचा सुद्धा कोणताच अधिकार नाही तुम्हाला. काल परवा कोणीतरी म्हटलं, मुलांनो इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या म्हणते मी, इकडे बघा, माझी भाषा कळते की नाही तुम्हाला? तुमच्यासाठी हे सगळं चालू आहे. तुम्हाला वाटतं की नाही बरं आरक्षण भेटावं म्हणून? नाव काय तुझं? समोर बसलेला. हा विराट, इकडे बघ, तुला वाटतं की नाही आरक्षण भेटावं म्हणून? बरं तुम्ही सांगा की वाटतं की नाही? आपण कशाची मागणी करतोय आज? आरक्षणाची. शाबास. कोणत्या प्रवर्गातून? ओबीसी. शाबास. काय म्हणून? कुणबी. शाबास. आता आम्ही बोलायला शिकलं पाहिजे बरं. पोरांनो, हा लढा आपल्यासाठी आहे, म्हणून आपलं लक्ष हे फार महत्वाचं आहे. विरोध करणारे लोक विरोध करतायत. शंभर जेसीब्यातून तुम्ही फुलं उधळता, दीडशे दीडशे एकर मोसंब्याचा बाग तोडून टाकता, हीच का तुमची मागासता? असं कोणीतरी म्हटलं, त्यांना मी एवढंच सांगेल, बाई फुलं आमचे, जेसीबी आमची, फुलं आमची, जेसीबी आमची, माणूस आमचा, आणि तुमच्या पोटात का दुखतंय? अजून आमच्या ताटात काही पडलं नाही, मराठ्यांना आरक्षण भेटलंच नाही तर यांच्या पोटात गोळा येतोय. किती विरोध करायचा? लोकांचं जरांगे पाटलांविषयी असणारं प्रेम होतं म्हणून जेसीबीतून फुलं उधळले. आणि आम्ही आतापर्यंत सहन केलेल्या अन्यायाला ज्या माणसानं वाचा फोडली त्यांचा शंभर काय दोनशे जेसीबीतून फुलं उधळून सत्कार करू. तुमचं का जळतंय? फुलं उधळू जेसीबीतून, फुलं उधळू जेसीबीतून आणि आरक्षण घेऊ ओबीसीतून. आरक्षण घेऊ कुणबी म्हणून आपल्याला आरक्षण घ्यायचंय ओबीसी प्रवर्गातून. आणि जरांगे पाटलांची आंतरवालीला दीड कोटी मराठ्यांची सभा झाली. दीड कोटी लोक जमवणं म्हणजे काय साधी सुधी गोष्ट नाही. आतापर्यंत कोणत्या आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला, पंतप्रधानाला जमले नाही एवढे लोक मनोज जरांगे पाटील या मराठ्याच्या वाघासाठी जमले. पण याला प्रत्युत्तर म्हणून काही लोकांनी त्यांच्या सभा घ्यायचं ठरवलं. पण यांच्या सभेला लोक किती? जेवढे मराठ्यांचे स्वयंसेवक तेवढे यांच्या सभेला लोक. खरे नव्हते ते, पैसे देऊन आणले होते. खऱ्याची सभा होती का? लोक भाड्यानं आणले होते. पण आपला लढा खऱ्याच्या बाजूने आहे, आपला लढा सत्याच्या बाजूने आहे. विरोध करणारे विरोध करतात. काल परवाचा तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल, एक म्हातारे बाबा म्हणतात की मराठ्यांनी बाया नाचवल्या, जमिनी घातल्या, बंडल उधळले. त्यांना मी एवढंच सांगेन, बाबा तुमचं वय माझ्यापेक्षा जास्त आहे, मी भाषा वापरू नये तशी. तुम्ही मनोज जरांगे पाटलांच्या शैक्षणिक पात्रतेवर प्रश्नचिन्ह उभे करता. मराठ्यांच्या जमिनी कशा गेल्या हे सगळ्यांनाच माहिती आहे. ज्यावेळी भूदान चळवळ झाली त्यावेळी मराठा सगळ्यात अग्रस्थानी होता त्या चळवळीत. मराठ्यांनी बाया नाचवल्या नाही तर मराठ्यांनी बाया वाचवल्यात.
माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता तेव्हा मराठा रणांगणात उतरला तलवार घेऊन. गोठ्यातली गाय मरत होती, घरातली माय सुद्धा मरत होती, तेव्हा माझा मराठा अठरा पगड जातींना जमवून स्वराज्य स्थापन करत होता. आणि मराठ्यांच्या बाया घराबाहेर पडत नाहीत असं हे म्हणतात. मी दोन महिने झालं फिरते व्याख्यान करत साखळी उपोषणात. मी मराठा आहे. आमच्या बायका ऊस तोडतात, मजुरी करतात, घाम गाळतात, कष्ट करतात. का तर हातावर दोन चारशे रुपये रोजगार मिळावा म्हणून. पण किती खोटं बोलायचं. पहिल्यांदा सांगितलंय, हाती चले बाजार आणि कुत्ते भोके हजार, अशी गत आज या समाजाची झाली. पण आपला लढा सत्याच्या बाजूने आहे. आपल्याला तो लढा इथंच नाही थांबवायचा आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय नेत्याला गावामध्ये एंट्री द्यायची नाही. आमच्या प्रवेश बंदीच्या पाट्या गावोगाव तशाच आहेत. त्या पाट्या का लावल्या? कोणालाही राजकीय नेत्याला इथे एंट्री नाही. कारण जरांगे पाटलांनी सांगितलंय, इधर नहीं आने का, इधर नहीं आने का, आरक्षण देने का, नहीं तो घर में गपचीप पांघरून झोपने का, इधर नहीं आने का, इधर मराठे है. तुम्हाला चांगलंच माहितीये की गावात आल्यावर काय होतं ते. आम्ही आतापर्यंत गांधीजीच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने आमच्या मागण्या पोहोचवल्या, पण तरीही सरकारला ऐकायचं नसेल तर मराठ्यांच्या पोरांना भगतसिंग, राजगुरू, सुखदेव व्हायला वेळ नाही लागणार. आमचा बाप मरणाच्या दारात उभा होता, अन्न पाण्याचा त्याग करून तो माणूस लढत होता समाजासाठी, समाजातल्या लेकरांसाठी. हातातला माईक खाली गळून पडत होता, हात थरथर कापतायत, पाय लटलट कापतायत. म्हणून शिंदे साहेब, फडणवीस साहेब, चोवीस डिसेंबर पर्यंत मराठ्यांना आरक्षण द्या, नाहीतर मराठ्यांची फौज मुंबईत दाखल होणार. आम्ही आतापर्यंत अन्याय सहन केला, पण आता आम्हाला आमचा न्याय द्या. जर आरक्षण भेटलं तर मनोज जरांगे पाटलांचा फोटो मराठ्यांच्या घराघरात लागल्याशिवाय राहणार नाही, घराघरात लागल्याशिवाय राहणार नाही.
रात्रंदिवस अभ्यास करूनही आमच्या लेकरांच्या नशिबात काहीच नाही, म्हणून आमचे बावीस बावीस वर्षाचे तरुण पोरं आज आत्महत्या करायला लागले. याला जबाबदार कोण? तर हे सरकार आहे. म्हणून एकदा जयघोष करायचा आहे, आपली हाक दिल्लीच्या तख्तापर्यंत गेली पाहिजे. बोला एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जरांगे पाटलांच्या सोबत राहायचे आपल्याला, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी झोपलेल्या मावळ्यांना खदखद हलवून खडकेनं जागा केलं. जे खडकेने जागे झाले त्यांना दणादणा दणादणा चालायला लावलं. जे दणादणा चालते झाले त्यांना फण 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 पळायला लावलं. जे फण फण पळते झाले त्यांच्या खांद्यावर फडफडणारा निशाण दिलं. स्वराज्याचं निशाण फडफडत होतं, मावळ्यात धड पडत होता, मावळ्याचं धड पडलं, पण त्यांना धडपड सोडली नाही. आरक्षणासाठी आमची धडपड आपल्याला सोडता कामा नये. विजय नक्कीच आपला होईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आणि आई तुळजा भवानीच्या आशीर्वादानं विजय नक्कीच आपल्याला भेटल, पण आपली एकी सुटू देऊ नका. आम्ही आतापर्यंत शांत होतो, पण हे लोक मराठ्यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, पण आपल्यामध्ये फूट पडू देऊ नका. कारण आपल्याला दुसऱ्याचं नुकसान करायचं नाही, आपल्याला दुसऱ्याच्या डोकी फोडायचे नाहीत, आपल्याला जाळपोळ करायची नाही, आपल्याला तोडफोड करायचं नाही, आपल्याला दुसऱ्याला मारायचं नाही बांधवांनो, आपल्याला अन्यायाला मारायचंय, आपल्याला या सरकारच्या बहिऱ्या कानाला ठेचून काढायचंय. म्हणून आत्महत्या करणं, जाळपोळ करणं, हिंसक वळण देणं हा त्यामागचा पर्याय नाहीये. सरकारने हा डाव आखला पहिल्यांदा, मनोज जरांगे पाटलांना मॅनेज करण्याचाही डाव आखला, पण डाव काय सक्सेस झाला नाही. आंतरवालीमध्ये उपोषण उधळून लावायला गेले होते पोलीस, पण उपोषण काय उधळलं नाही. उलट आंतरवाली सराटी हे गाव महाराष्ट्रातच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं.
स्वतःच्या बायको लेकराचा विचार न करता मनोज जरांगे पाटील हा मराठ्यांचा वाघ लढतोय. एकदा एक दिवस आरक्षण नक्कीच भेटल, पण आपली फूट पडू देऊ नका. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आपल्याला एकमेकाला सहाय्य करायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांना संकट आली, तुकोबारायांना संकट आली, ज्ञानोबारायांना संकट आली, पण तुकोबाराय समाधानी होते. बरं बरं झालं म्हणले, बरे झाले देवा आता निघाले दिवाळे, परी या दुष्काळे पिढा केली. बरं झालं म्हणले देवा दुष्काळ पडला, नाहीतर मी तुकोबाराय बघा समाधानी होते. आज आम्ही समाधानी नाही आहोत. बरं झालं म्हणले, बरं झालं देवा बाईल कर्कशा परी ही दुर्दशा जनामज. बरं झालं म्हणले देवा तू मला अशी बायको दिलीस जी उठता बसता खाता पिता रोज पांडुरंगाला शिव्या द्यायची, या काळ तोंडाचं थोबाड बघावं लागतंय अशी ती म्हणायची. पण तुकोबाराय समाधानी होते. बरं झालं म्हणले देवा तू मला अशी बायको दिलीस, वाईट नव्हती आवली, पतिदेवाच्या माध्यमातून विश्वदेवाला ती भजत होती, वाईट नव्हती. पण तुकोबाराय तरीही समाधानी आहेत. संकट शिवरायांना आली, अफजल खान एवढा मोठा धाड दिपाड, मी त्याच्या पुढे एवढूसा, मी कसं करू असं नाही म्हणाले राजे. अफजल खानाला गनिमी काव्यानं संपवून टाकलं. हरे रंग का सपना पाले अफजल आया था इस माती में, हरे रंग का सपना पाले अफजल आया था इस माती में, लेकिन छत्रपति ने घुसा दिया था भगवा उसके छाती में, भगवा उसके छाती में. मुलांना तुम्हाला इंग्लिश येते का नाही? येते की इंग्लिश? काल परवा एका पोराला म्हटलं, काय रे बाळा तुला इंग्लिश येते का? तो म्हणला हो. मी म्हणलं सांग बरं इकडं याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? काय म्हणतात? तो म्हणला कम here. मी म्हणलं हुशार आहेस. हो म्हणला, माझ्या सरांनी मला शिकवलंय. मी म्हणलं आता सांग बरं तिकडे झाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? हुशार आहेत तुम्ही. त्याला येत नव्हतं, तो त्याला फक्त एवढंच माहित होतं इकडे याला कम here. तो म्हणला सोपं आहे ताई, काय करायचं तिकडं जायचं आणि तिकडून कम here म्हणायचं. एवढी हुशार आमची लेकरं. पर मुलांनो संस्कार सुद्धा आम्ही समजून घेतले पाहिजे. आमच्या राजाचा इतिहास आम्हाला समजला पाहिजे.
काल परवा एकाला म्हटलं, काय रे, सुख येत जात राहतं पण दुःख नेहमी आपल्या सोबत राहतं. सुख जवा पडे दुःख पर्वता एवढे. दुःख नेहमी आपल्या सोबत राहतं पण सुख मात्र येत जात राहतं. याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट कर म्हटलं, त्यानं काय करावं? तो म्हणाला, wife always stays with me, girlfriend comes and goes. एवढी हुशार आमची पोरं. काल परवा एका गावाला कार्यक्रमाला गेले, असाच तिथं विराट सारखा मुलगा मला भेटला. त्याला म्हणलं, काय रे बाळा? तो म्हणला, ताई व्याख्यान करता का? म्हणलं हो, वेळ आहे म्हणला कार्यक्रमाला, चला आमच्या घरी चहा पिऊन यायचे. मी म्हणलं चला. त्याच्या घरीच जात होतो, घराबाहेर होत्या म्हशी. मी म्हणलं काय रे, म्हशी दूध देतात का? तो म्हणला ताई देत नाहीत, काढावं लागतं. एवढी हुशार आमची लेकरं. घरामध्ये गेलो, बसा म्हणला, चहा आणतो. तिकडून आला त्याचा पप्पा, म्हणाला ताई पाणी घ्या. मी म्हणलं नाही म्हणलं. घ्या म्हणला, थंडगार आहे पाणी. मी म्हणलं नाही, मला सर्दी झाली. तो म्हणला जात नसल सर्दी तर घेऊन बघा अर्धी. बाप तसा बेटा.
बेटा.
येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती. जसे बापाचे संस्कार तसाच पोरगा. पण छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार करणारी मासाहेब जिजाऊ माता किती महान होत्या. मनोज जरांगे पाटील या मराठ्याच्या वाघाला जन्म देणारी त्यांची माता किती महान असेल. म्हणून जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, आमच्याकडे शेवटचाच एक पर्याय उरलाय, तो म्हणजे जर चोवीस डिसेंबरला आरक्षण भेटलं नाही तर पंचवीस डिसेंबरला आमच्या शाळा बंद.
मुंबईची.
शाळा बंद केल्या तरच सरकारच्या प्रत्येक योजना ठप्प होतील, प्रत्येक यंत्रणा ठप्प होतील. आम्ही सरकारला मदत करतोय, पण एसट्या जाळून तोडफोड करून जाळपोळ करून काहीच उपयोग होणार नाही. घाव घालायचा आहे तर तो मुळावरच घातला पाहिजे. म्हणून जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत आपल्या लेकराला शाळेत पाठवायचं नाही. शांत बसलेल्या आग्या मोहळावर दगड मारला तर काय होतं हे सगळ्यांना आता कळू द्या. बोला एक मराठा, एक मराठा
लाख मराठा.
आज आपल्याला सरकार बोलतंय काय, तुम्ही कुणबी आहात याचे पुरावे दाखवा म्हणून. पुरावा मी सांगते, पुरावा तुकोबारायांनी आपल्या अभंगामध्ये लिहिलाय की बरा देवा कुणबी केलो नाहीतर दंबेची असतो मेलो. बरं झालं देवा कुणबी केलास, नाहीतर मी गर्वानं मेलो असतो. पुरावा शिवरायांनी लिहिलाय आपल्या पत्रामध्ये. महाराज आपल्या सुभेदाराला सांगतात की आम्ही आपणा सुभेदारकी दिली पण याचा गैरवापर करू नका, इमानीद्वारे रयतेची जनतेची सेवा करा आणि प्रजेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील. महाराजांनी सांगितलं गावगावी जा, कुणब्यांना गोळा करा, ज्यांच्याकडे बैल नसतील त्यांना बैल द्या, ज्यांच्याकडे नांगर नसेल त्यांना नांगर द्या, ज्यांच्याकडे खायासाठी अन्नधान्य नसेल त्यांना अन्नधान्य द्या. लगेच पैसा वसूल करू नका, जोपर्यंत त्यांचं पीक त्यांच्या हातावर येत नाही तोपर्यंत पैसा वसूल करायचा नाही. त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांचं शेतकऱ्यांविषयीचं हे धोरण. पण आज आपल्याला सरकार बोलतंय काय, कुणबी आहात त्याचे पुरावे. जर तुमच्या गावामध्ये कोणाकडे कुणबीच्या नोंदी असतील तर त्या इथं आणून द्यायच्या. कुणबी या नावावर आम्हाला आरक्षण भेटणार आहे. पहिल्या चपलाला पायताना म्हणायचे, काय पायताना. आता नवीन शब्द आला चपला, स्टँडर्ड भाषा, म्हणून काय चपला घालणं सोडून द्यायचं का? पहिला शेतकऱ्यांना कुणबी हा शब्द होता, आता नवीन शब्द आला शेतकरी. पण आताच्या घडीला बत्तीस लाख कुणब्यांच्या नोंदी सापडल्यात, म्हणून कोणाकडे नोंदी असतील तर त्या जमा करायच्या. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासाठी हा आरक्षणाचा लढा आहे. विजय नक्कीच आपला होईल. मारुतीच्या आशीर्वादानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेनं आपल्या वाट्याला नक्कीच यश मिळेल. पण आपल्यामध्ये फूट पडू द्यायची नाही. विरोध करणारे लोक विरोध करतील. एका राजानं दोन पोपट विकत घेतले. मुलांना फक्त पाच मिनिटं ऐका माझं. एका राजानं दोन पोपट विकत घेतले, एक दिला कसायाच्या घरी आणि दुसरा दिला साधूच्या घरी.
दोन्ही पोपट दोन घरी दिले. साधूच्या घरचा पोपट वाढू लागला, कसायाच्या घरचाही पोपट वाढू लागला. एके दिवशी राजा फेरफटका मारावा म्हणून नगरामध्ये आला. पहिले आलं साधूचं घर. साधूच्या घराच्या भिंतीला छान पोपट अडकून ठेवला होता. तो पोपट राजाला बघून बोलायला लागला, राजे साहेब या, तुम्ही फार महान आहात, तुम्ही फार पराक्रमी आहात, तुमच्यासारखा राजा होणे नाही, तुमच्यासारखा पराक्रमी दानशूर राजा मी पाहिला नाही, तुमचा सदा विजय हो, तुमचा सदा जय जयकार असो. तो साधूच्या घरचा पोपट बोलला. हे ऐकून राजाला आनंदच झाला. राजा म्हणाला, प्रधान काय सुंदर बोलतो हा, याला काहीतरी बक्षीस द्या. ठरलं, बक्षीस द्यायचं पोपटाला. पुढे गेले, पुढे आलं कसायाचं घर. कसायाच्या घराच्या भिंतीलाही पोपट अडकून ठेवला होता. तो पोपट राजाला पाहून बोलायला लागला, राजे साहेब आलात, काय मूर्ख आहात, तुम्हाला थोडीशी अक्कल नाही, राज्य कसं सांभाळावं याचं ज्ञान तुम्हाला नाही. हे ऐकून राजाला राग आला. राजा म्हणाला, प्रधान याला काहीतरी शिक्षा द्या. ठरलं, दोन्ही पोपटाला बोलावलं. एका पोपटाला बक्षीस, दुसऱ्या पोपटाला शिक्षा. ठरल्याप्रमाणे कार्यक्रम चालू झाला. पण त्याच वेळी साधूच्या घरचा पोपट बोलायला लागला. तो म्हणाला, राजे साहेब त्याला शिक्षा देऊ नका, त्याची काही चूक नाही. वास्तविक तो आणि मी दोघे सख्खे भाऊच आहोत, पण आमच्यावर संगतीचा परिणाम झाला. तो कसायाच्या घरी वाढला, कसायाच्या घरचं शिव्या शाप रोज त्याच्या कानावर येऊ लागलं, म्हणून तो तसं बोलायला लागला. मी साधूच्या घरी वाढलो, साधूच्या घरचा हरिपाठ, स्तुतीपाठ, भजन, kirtan माझ्या कानावर पडलं, मी तुमची स्तुती करायला लागलो. हा त्याचा अवगुण किंवा माझा गुण आहे का? नाही, तर हा संगतीचा परिणाम आहे. नारायण राणे, रामदास कदम हे आमचेच भाऊ, पण यांच्यावर संगतीचा परिणाम झालाय. भुजबळ सदावर्ते सारख्या लोकांचा यांनी संग केला, म्हणून आज हे कसायाच्या घरच्या पोपटासारखं बोलायला लागले. पण दुर्जन सक्रिय होतात कारण सज्जनांची निष्क्रियता वाढते. सज्जन निष्क्रिय होतात म्हणून दुर्जनांचं तोंड चालतंय. म्हणून आपला आपण नाही कमी पडायचं, आपण या चळवळीमध्ये सक्रिय व्हायचंय.
जोपर्यंत आरक्षणाचा विजय भेटत नाही तोपर्यंत हा लढा थांबवायचा नाही. धर्मवीर छत्रपती शंभूराजे शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिले. डोळे काढले, जीभ काढली, हात छाटले, पाय छाटले. कुणीतरी येत होता, देहाचे तुकडे तुकडे करून जात होतं. कुणीतरी येत होतं, डोळ्यामध्ये सळया खुपसून जात होतं. पण ये संभा हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, लेकिन अपना हिंदू धर्म कभी नहीं छोड़ेगा, अपना हिंदू धर्म कभी नहीं छोड़ेगा. वेळ भरपूर झालेला आहे, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण वेळेच्या अभावामुळे इथंच थांबते. आणि असे समाज प्रबोधनाचे कार्यक्रम घेत जावे. आपल्या इथं एवढं छान मंदिर छत्रपती शिवाजी.